क्रांतिवीर भगतसिंह कराटे अकॅडमीचा वर्धापन दिन उत्साहात साजरा झाला आहे. मोहोळ येथील क्रांतिवीर भगतसिंह कराटे अँड स्पोर्ट्स अकॅडमीचे कार्य मागील पाच वर्षापासून सातत्याने सुरू आहे. क्रांतिवीर भगतसिंह अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी चालू वर्षी जिल्हा, राज्य व राष्ट्रीय स्तरावर कराटे व कलरीपट्टू, बॉक्सिंग या खेळामध्ये घवघवीत यश संपादन केले. ही बाब अत्यंत कौतुकास्पद असल्याचे उद्गार ॲडव्होकेट प्रणव परिचारक यांनी अध्यक्षस्थानावरून बोलताना काढले. कोरोना काळापासून मुलांच्या दैनंदिन जीवनामध्ये व शालेय जीवनामध्ये मोठ्या प्रमाणात बदल झाला असून मुले पुस्तकाऐवजी मोबाईलचा अतिवापर करताना दिसून येत आहेत. ही चिंतेची बाब असल्याचे त्यांनी सांगितले. कोरोना काळात पाठ्यक्रम पूर्ण करण्यासाठी मोबाईलचा वापर करून पाठ्यक्रम पूर्ण करण्यात यावा असा शासन निर्णय झाला होता. सध्या मोबाईलचा वापर हा गरजेनुसार होत नसून विद्यार्थ्यांना मोबाईलचे व्यसन जडले आहे. कुटुंबातील सदस्यांशी संवाद कमी झाला आहे. खेळाच्या मैदानावरील मुलांचे प्रमाण कमी झाले आहे. पर्यायाने अभ्यासाची आवड कमी होते आहे. विद्यार्थ्यांचे मोबाईल वापराचे नाते कमी करून मैदानी खेळाशी नाते जोडण्याचा सातत्याने प्रयत्न मोहोळ येथील क्रांतिवीर भगतसिंह कराटे स्पोर्ट्स अकॅडमीच्या माध्यमातून संस्थापक अध्यक्ष दशरथ काळे हे करीत आहेत. राज्य व राष्ट्रीय स्तरावर दैदिप्यमान यश संपादन केलेल्या विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा मोहोळचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील व ॲडव्होकेट प्रणव परिचारक यांच्या शुभहस्ते प्रमाणपत्र देऊन करण्यात आला. यावेळी कराटेपटूंनी कराटेमधील विविध टेक्निक, डिफेन्स, अटॅक टेक्निक्स, काठी, दांडपट्टा यांची प्रात्यक्षिके सादर केली. प्रास्ताविक या अकॅडमीच्या माध्यमातून केलेल्या कार्याचा आढावा सादर केला. मुलांच्या मानसिक व शैक्षणिक विकासासाठी शारीरिक विकासाची अत्यंत आवश्यकता असते. त्यासाठी पालकांनी आपल्या पाल्यांना मोबाईलऐवजी मैदानी खेळाचे महत्त्व सांगितले पाहिजे, अशी अपेक्षा संयोजक प्रशिक्षक दशरथ काळे यांनी प्रास्ताविकात व्यक्त केली. या कार्यक्रमाला अनंत नागनगिरी, रणजित भोसले, जिल्हा खो खो असोसिएशनचे संतोष कदम, मंगेश पांढरे, माजी प्राचार्य श्रीधर उन्हाळे, विष्णू शिंदे, अशोक कांबळे, दिनेश सातपुते, गोपनीय शाखेचे प्रमुख गोपाळ साखरे, अक्षय वाडकर, विजय नागमोडे, दिलीप शिंदे, नितीन बारसकर, सुनील गायकवाड आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक प्रमोद कोरे सर यांनी केले तर आभार प्रदर्शन नितीन बारसकर यांनी केले. यावेळी बोलताना प्रमुख पाहुणे काय म्हणाले पाहूया.
बाहेरगावी जायचं आहे आणि ते खास करून दशरथदादांच्या आग्रहाखातर आले, त्याबद्दल मोहोळकरांच्या वतीनं आम्ही आपले आभारी आहोत. कारण आता जसं सांगितलं की खरं तर या मोहोळसारख्या छोट्याशा गावामध्ये तालुक्याचं जरी ठिकाण म्हणलं असलं तरी जसा म्हणावा तितका विकास झालेला नाही आमचा. आम्ही चार राष्ट्रीय महामार्गांच्या मध्ये अडकलेलो आहोत. चारी बाजूला आमचे राष्ट्रीय महामार्ग आहेत आणि आमचं छोटंसं शहर आहे. या शहरामध्ये क्रांतिवीर भगतसिंग अकॅडमीच्या माध्यमातून आमचे मित्र दशरथदादा गेले तीन चार वर्ष झालं एक्सपोर्ट अकॅडमी चालू करतात आणि पहिल्यापासून मालक की मोहोळ तालुका म्हटलं की एक अशी आमची वेगळी ओळख होती की ह्या तालुका म्हणजे आमचं पैलवानांचं गाव असायचं ना, आमचं नजीक पिंपरी असेल किंवा आमचं मोहोळ असेल. आणि त्याच्यावरती परत सिकंदर शेखच्या माध्यमातून एक मोहर उमटली की हे गाव पैलवानांचं आहे. पण कालच्या या कराटे जे स्पर्धा झाल्या या स्पर्धामध्ये आपल्या मुलांना, आता माझा मुलगा इथे नाहीये परंतु आपल्या सगळ्या सहकाऱ्यांच्या मुलाला राष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचवण्याचं काम ह्या दशरथ दादांनी केलंय. त्यामुळे पालक म्हणून आपण जोरदार एक त्यांच्या यांच्यासाठी टाळ्या वाजवूया. कुठलंही यश, मीही एक पालक आहे, तुम्ही बसलेले पालक आहात, इथं बसलेले प्रत्येक जण पालक आहेत. कुठलंही यश सहजासहजी कोणाच्या पदरात पडत नाही. त्याला प्रचंड संघर्ष करावा लागतो, त्याला वेळ द्यावा लागते, त्याच्यामध्ये झोकून द्यावं लागतं. मलाही वाटतं की माझा मुलगा एरोनॉटिकल इंजिनियर व्हायला पाहिजे, त्यांनी विमान उडवलं पाहिजे. ज्यावेळेस मी रेल्वेमध्ये बसतो त्याला मला वाटतं की माझा मुलगा चांगल्या पद्धतीने रेल्वेचा चालक झाला पाहिजे. मी एखाद्या पोलीस अधिकाऱ्याकडे बघितलं तर मला वाटतं की माझा मुलगा I P S झाला पाहिजे, कलेक्टर झाला पाहिजे. परंतु हे करत असताना मुलांच्या मधल्या कॅपॅसिटी, ज्या क्षमता आहेत त्या ओळखता आल्या तर निश्चित तनुजा बारसकर घडल्याशिवाय राहणार नाही. सांगायचं एकच आहे की तुमच्या मुलांच्या क्षमता तुम्ही ओळखल्या पाहिजेत. त्या क्षमतांना ओळखून तुम्ही त्यांच्या इच्छा, आकांक्षा, ध्येयाला आकार द्यायचं काम करा. कारण काय झालंय, आता सगळ्यांनी सांगितलं की मुलं मोबाईलच्या ॲडिक्ट एवढे झालेत की मुलांना दुसरं जगच आहे असं काही वाटत नाही. त्या मुलांना त्या क्षेत्रामध्ये त्याला कुठल्या गोष्टीची आवड आहे त्या क्षेत्रामध्ये त्या मुलांना सोबत घेऊन जावा, त्यांना तिथं दाखल करा, जेणेकरून त्या मुलांच्या माध्यमातून आपल्याला एक चांगली पिढी घडवता येईल. या व्यासपीठाला मी सांगू शकतो की आवर्जून मी अनेक ठिकाणी बोलताना उल्लेख करतो की आमच्या मोहोळ शहरातली एका सर्वसामान्य कुटुंबातली मुलगी आहे. तिच्या घरची परिस्थिती नसल्यामुळे ती केटरिंगमध्ये, म्हणजे लग्नामध्ये ज्या महिला वाढायला जातात, अन्न जे दान करतात म्हणजे वाढण्याचं काम करतात, त्या केटरिंगमध्ये ती मुलगी काम करत होती. त्या मुलीनं स्वप्न बघितलं की आपल्याला पोलीस व्हायचं आहे. ती पोलीस होण्यासाठी एवढी झगडली की तिने ते केटरिंगचं काम करता करता आपल्या मोठ्या दोन बहिणींची लग्न केली, पण स्वतः लग्न केलं नाही. का? तर मला पोलीस व्हायचं आहे. आणि त्या ध्येयानं पछाडलेली ती आपल्याच अन्याभाऊ साठेनगरची मुलगी आज पोलीस दलात दाखल झाली.
पायल पाटोळे.
पायल पाटोळे तिचं नाव आहे. हे का सांगतोय तर आपल्या मुलांना आपल्याला पंख द्यायचे आहेत, त्यांना उडण्यासाठी शिकवा, तो त्याचं ध्येय गाठेल.
कारण काय झालं की माझ्या इच्छा आकांक्षा मोठ्या आहेत हो, पण तो तेवढ्या क्षमतेचा आहे का नाही हे जरूर बघा. अवास्तव्य इच्छा आकांक्षाचं ओझं जर पालकांनी मुलांच्या अंगावरती टाकलं तर तो मुलगा काहीच कामाचा राहत नाही. त्यामुळं आपण या मुलांकडून इच्छा आकांक्षा जरूर ठेवा, परंतु त्याला त्या पूर्ण करण्यासाठी बळ हे देणं तितकंच गरजेचं आहे. आज दशरथ काळेंच्या माध्यमातून आपली मुलं जिल्हा स्तरावर, राज्य स्तरावर खेळली. आज मोहोळचं नाव आम्हालाही छापताना पेपरमध्ये अभिमानानं वाटलं की बाबा आमच्यातली मुलगी आहे, आमच्यातला मुलगा आहे. म्हणजे आम्हाला सुद्धा आमच्या गावाबद्दल, आता इथं माझे सगळे आमच्या पत्रकार संघाचे मार्गदर्शक बसले संजयजी आठवले, म्हणजे आम्हाला सुद्धा असं वाटतं की आम्हाला आमच्या गावाचं कुठंतरी नाव प्रसिद्ध करायचंय आणि ते करण्यासाठी तुम्ही सगळेजण प्रयत्न करताय. तुमच्या पालकांची मदत घ्या, तुमचे शिक्षक तुम्हाला चोवीस तास उपलब्ध आहेत. यांच्या माध्यमातून आपण आपल्या गावाचं नाव मोठं करण्यासाठी प्रयत्न करूया. आणि आजच्या या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आमच्या सर्व पत्रकारांच्या मदतीनं दशरथ दादा काळे यांना शुभेच्छा देतो आणि त्यांना असं एक वचन देतो की या भविष्याच्या पाठीमागं आमचं तुम्हाला शंभर टक्के सहकार्य होतं. आज तुमचे ही सगळे विद्यार्थी बघितले, आम्हालाही वाटायला लागलं की हे काम राज्यापर्यंत जाईल. आमच्या खंडोबाच्या वाडीच्या पोरीनं आजच नॅशनलच्या खो खोच्या संघामध्ये भारताचं प्रतिनिधित्व करायला चालली ती पोरगी, आपल्याच खंडोबाच्या वाडीची मुलगी आहे ती. म्हणजे आपली मुलं कशातच कमी नाहीयेत, फक्त त्यांच्या चांगल्या ध्येयापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही मी पालक म्हणून करायचंय. हे शिक्षक कायम त्यांच्या मदतीला उभे राहतील. आजच्या या वर्धापन दिनाच्या जे जे विद्यार्थी यशस्वी झालेत त्यांना शुभेच्छा देतो. जे विद्यार्थी यशस्वी राहिले, मी झाले नाहीत असं म्हणत नाही, कारण आपण राहिलोय, आपल्याला यांच्या बरोबर जाण्यासाठी प्रयत्न करायचंय. आपण सगळे मिळून यांच्या सोबत जाण्यासाठी प्रयत्न करूया आणि दशरथ दादा काळे यांना शुभेच्छा देतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
च्या क्रांतिवीर भगतसिंग कराटे स्पोर्ट्स अँड अकॅडमी या जे संस्थापक काळे सरांचं प्रथमतः मी आभार मानतो की इथं बोलवलं. आणि आजच्या या धावपळीच्या जगामध्ये जे आजची सत्कार मूर्ती आहेत आणि उद्याची सत्कार मूर्ती आहेत त्यांचा जो सत्कार करण्यासाठी आम्हाला जो एक प्लॅटफॉर्म करून दिला त्याबद्दल त्यांचं शतशः आभार आहे. आणि इथं जे आजचे मान्यवर आहेत आणि जे सत्कार मूर्ती आहेत त्यांचे जे पालक आहेत त्यांचंही एक आभारी आहे, कारण आजचे जे सत्कार मूर्ती आहेत त्यांना घडवण्यामध्ये त्यांचा मोलाचा हात आहे आणि त्यापेक्षाही जास्त म्हणजे काळे सरांचा हात आहे. आजच्या या धावपळीच्या जगामध्ये सर्वजण काय शरीराकडे लक्ष देत नाही. शरीराकडे लक्ष देणं आजच्या जगामध्ये खूप गरजेचं आहे. त्यासाठी एखादा छंद जोपासला पाहिजे. छंद म्हणजे कोणता? शारीरिक ज्याच्यामध्ये कष्ट होते असे तुमचे छंद असला पाहिजे. मग कोणताही खेळ असो, काही असो, त्यासाठी अकॅडमी असू दे किंवा इतर कोणत्याही ठिकाणी तुम्ही सराव करणं गरजेचं आहे. आणि असा प्लॅटफॉर्म तयार करून शरद काळे सरांनी जो प्लॅटफॉर्म तयार केलेला आहे त्याबद्दल त्यांचं पुन्हा एकदा आभार मानतो. आणि आजचे जे सत्कार मूर्ती आहेत त्यांचा पुनश्च एकदा शुभेच्छा देऊन पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Karate and karate and sports academy Mohol यांच्या माध्यमातून या अकॅडमीच्या तिसऱ्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व मान्यवर, मोहोळ शहर, तालुका, सोलापूर, पंढरपूर, आजूबाजूच्या सर्वच भागातून आलेले सर्व मान्यवर, समोर बसलेले सर्व पालक, वडीलधारी मंडळी, ज्येष्ठ सर्व मार्गदर्शक, आमचे सहकारी मित्र, गेल्या अनेक वर्षापासूनचा ज्यांचा माझा परिचय असे आपल्या सर्वांचे सन्मान्य या स्पोर्ट अकॅडमीचे संस्थापक सन्मान्य दशरथजी काळेसाहेब, अक्षय वाडकर, सर्वच माझे सहकारी. खरं म्हणजे मोहोळसारख्या एक प्रगतीला आता म्हणते तसं विकासाला जोडले असलेलं शहर म्हणून मोहोळकडे आता बघावं लागणार आहे. आणि या मोहोळमध्ये कराटेच्या माध्यमातून एक चांगल्या पद्धतीचं शिक्षण दशरथजी काळे साहेबांनी गेल्या तीन चार वर्ष त्याच्याही आधी सुरू ठेवले. याचा विशेष मला कार्यकर्ता म्हणून, मित्र म्हणून निश्चितच अभिमान आहे. कारण कुठलीही स्पोर्ट्स अकॅडमी सुरू होत असताना सुरुवात करायला काही वेळ लागत नाही, सुरुवात लगेच होती, परंतु त्याच्यामध्ये सातत्य राहणं आणि चांगले विद्यार्थी विद्यार्थिनी, मुलं मुली या अकॅडमीच्या माध्यमातून स्टेट लेवलला असेल, नॅशनल लेवलला जाणं ही खूप मोठा अभिमानास्पद अशा पद्धतीचा प्रवास यामध्ये करावा लागतो. मी या ठिकाणी मला सांगायला आनंद वाटतो की प्रशांत मालकांच्या माध्यमातून आपण पंढरपूरला अजिंक्य क्रीडा मंडळ म्हणून एक वीस बावीस वर्षापूर्वी स्थापन केलं आणि त्या माध्यमातून मग व्यक्तिमत्व विकासाची शिबिरं आपण दर त्या मे महिन्याच्या सुट्टीमध्ये साधारण पाच वर्ष वयोगटापासून ती पुढच्या सोळा वर्ष वयोगटापर्यंत, अठरा वर्षापर्यंत मुलांना आपण व्यक्तिमत्व विकासाचं शिक्षण देत आलो. मग कराटे असेल, बॉक्सिंग असेल, धनुर्विद्यासारखा विषय आहे, हॉर्स रायडिंग आहे, स्विमिंग आहे, ह्या सर्व गोष्टींची मुलांना त्यामध्ये अवगत व्हावी म्हणून आपण सुट्टीच्या कालावधीमध्ये शिबिरं घेत आलेलो होतो. दुर्दैवाने कोविडचा कालावधी वगळता आपण जवळजवळ सतरा ते अठरा वर्षे या पद्धतीची शिबिरं घेतली. ॲथलेटिक्सचं शिक्षण त्यामधनं दिलं, मॅरेथॉनच्या स्पर्धा भरवल्या, वेगवेगळ्या दृष्टिकोनातनं अशा पद्धतीचे उपक्रम राबवण्याचा आम्ही पंढरपूर शहरामध्ये निश्चितपणाने प्रयत्न केला.
काळे साहेबांबद्दल बोलावं तेवढं कमी आहे, कारण अतिशय प्रतिकूल परिस्थितीतनं येऊन त्यांनी ही कला, हा जो यज्ञ आहे स्पोर्ट्स अकॅडमीचा तो सुरू ठेवलेला आहे, याचा निश्चितच आम्हा सगळ्यांना अभिमान आहे. कारण कोणतीही स्पोर्ट्स अकॅडमी सुरुवात करत असताना पालकांचा हातभार असतोच, परंतु त्याच्या पलीकडे जाऊन आजचं दळणवळण जर बघितलं तर खूप सगळ्या महागाई म्हणा किंवा इतर सगळ्या गोष्टी असताना सुद्धा त्यांनी स्वतःचा वेळ या ठिकाणी खर्ची घातला. निश्चितच गेल्या चाळीस चार पाच वर्षापूर्वीपासून त्यांचा पंढरपूरशी सहवास असल्यामुळं एखाद्या पक्षासाठी, एखाद्या संघटनेसाठी आपण काय करू शकतो ह्याचं उदाहरण म्हणलं तर काळे साहेबांकडे बघावं लागणार आहे. कारण चार पाच वर्ष घरदार सोडून पूर्ण वेळ एका संघटनेसाठी त्यांनी वेळ दिला आणि माझ्यासारख्या अनेक कार्यकर्त्यांना त्यांचं बहु बहुमोल असं अचूक नियोजन, मार्गदर्शन मला नेहमी संघटनमध्ये काम करत असताना मिळत आलेलं आहे. त्यामुळं एखाद्या पक्षाचं, एखाद्या संघटनेचं काम करत असताना घरची परिस्थिती लक्षात ठेवून सुद्धा समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो या उद्देशाने त्यांनी स्वतःला वाहून घेतले. आणि म्हणून आज खरं म्हणजे आज आवर्जून मी या ठिकाणी आलो, एक मित्र म्हणून आलोय. कुठला नेता किंवा पुढारी राजकीय काय न समजता या ठिकाणी त्यांनी एवढं साम्राज्य उभा केलेलं आहे अकॅडमीच्या माध्यमातून. मग ग्रामीणचे असतील, शहरातली मुलं असतील, सर्वच मुलं यामध्ये इन्व्हॉल्व केलेत. येलो बेल्ट असेल, ब्लॅक बेल्ट असेल. आत्ता त्यांनी मोबाईलचं उदाहरण दिलं. खरोखर पुढची पिढी अतिशय अडचणीच्या कालावधीमध्ये अडकली. एका बाजूला तंत्रज्ञानाचं युग आहे, दुसऱ्या बाजूला जुने विचार आहे. ह्या दोन्हीच्या मध्ये हा पुढची पिढी सध्या वाटचाल करते आणि मोबाईल गरजेनुसार निश्चित असावा, परंतु त्याचं ॲडिक्शन आज मुलांना, पालकांना, सगळ्यांना, आमच्यासहित सगळ्यांना व्हायला लागले असं म्हणावं लागणार आहे. कारण काळानुरूप आपण जातोय, जेवढा मोबाईल फायद्याचा आहे तेवढा तोट्याचा पण आहे आणि मुलांचं मोबाईलकडे ॲडिक्शन जास्त व्हायला लागलं. आणि अशा सगळ्या जगामध्ये वावरत असताना मोहोळमध्ये एक चांगलं चित्र या ठिकाणी काळे साहेबांच्या माध्यमातून तयार होताना दिसतंय, याचा सगळ्यांनाच अभिमान आहे. त्यामुळं आज कराटे मुलांना शिकणं गरजेचं आहे, बॉक्सिंग शिकणं गरजेचं आहे. अनेक खेळांना शासन सुद्धा प्रोत्साहन देते. आज स्वसंरक्षण करत असताना आपण एखादा प्रसंग आपल्या जीवावर आला तर आपण कशा पद्धतीनं त्याला तोंड दिलं पाहिजे ह्याचं शिक्षण मुलांना या अकॅडमीच्या माध्यमातून मिळतंय. आणि मला निश्चितपणाने खात्री आहे, ही उद्याची जी पिढी आहे ते आपल्या जिल्ह्याचं, मोहोळ तालुक्याचं तर करेलच, परंतु जिल्ह्याबरोबर महाराष्ट्राचं सुद्धा निश्चितपणाने नाव लौकिक या माध्यमातून करेल. आणि जो यज्ञ या कराटे अकॅडमीच्या माध्यमातून दशरथ काळेंनी जो संकल्प केलेला आहे, जे स्वप्न मोहोळ तालुक्याचं बघितलेलं आहे, ते निश्चितपणाने त्यांच्या हातून पूर्ण व्हावं ही मी श्री विठ्ठल रुक्मिणीच्या चरणी निश्चितपणाने प्रार्थना करणार आहे. तुमच्या सगळ्या चांगल्या वाईट सगळ्या प्रसंगामध्ये परिचारक कुटुंबीय नेहमीच आपल्या सोबत राहील अशा पद्धतीचा मला या ठिकाणी विश्वास द्यायचा आहे. स्वर्गीय सुधाकर पंत परिचारक माझे आजोबा आणि मोहोळ तालुक्याचा एक जुना इतिहास आहे आणि मोहोळ आणि पंढरपूर कधी वेगळं आम्ही समजलेलंच नाही, कारण भीमा सहकारी साखर कारखान्याच्या माध्यमातून स्वर्गीय मोठ्या मालकांनी या भागातल्या अनेकांना मदत करण्याची भूमिका त्यांच्या कार्यकाळामध्ये घेतली, चांगल्या संस्था चालवून दाखवल्या. त्यामुळं या सहकाराचा एक वेगळ्या पद्धतीचा गतिमान विकास होत असताना त्याच्यामध्ये स्वर्गीय मोठ्या मालकांनी सुद्धा मोहोळ तालुक्याकडे कधीही दुर्लक्ष केलेलं नाही. भविष्य कालावधीमध्ये सुद्धा आम्ही परिचारक कुटुंबीय या मोहोळवासियांच्या सेवेसाठी निश्चितपणाने पुढे येऊ अशा पद्धतीचा मला या ठिकाणी विश्वास द्यायचा आहे. दशरथ काळे साहेबांना आपल्या सगळ्यांच्या वतीनं या उपक्रमाला मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या हातून अशा पद्धतीची भावी पिढी या कराटेच्या माध्यमातून असेल, व्यक्तिमत्व विकासाच्या माध्यमातून असेल, त्यांचं असलेलं अचूक नियोजन असेल, कोणत्याही गोष्टीचं त्यांचं नियोजन करण्याची पद्धत ही मला खूप भावली. आणि गेल्या पाच वर्षामध्ये मी असेल, अक्षय असेल, आमचे पंढरपूरचे सर्व सहकारी चांगल्या पद्धतीने त्यांच्याबरोबर काम केलेलं आहे. भविष्य कालावधीमध्ये सुद्धा एक चांगल्या पद्धतीचं युवकांचं संघटन मी करण्याचा प्रयत्न करतोय. त्याला आपले सगळ्यांचे दशरथ काळे साहेबांनी नेहमीच मला मार्गदर्शन करावं अशा पद्धतीची अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. खरं म्हणजे आजच्या एका वेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने मला या ठिकाणी बोलवलंय. आज या अकॅडमीला तीन वर्ष होत आहेत, परंतु लवकरच सुवर्ण महोत्सवी वर्षामध्ये आपल्याला या अकॅडमीचं साजरं करायचं आहे आणि त्याला आपण सगळे मोहोळवासीय निश्चितपणाने साथ देताल अशा प्रकारच्या अपेक्षा या निमित्ताने व्यक्त करतो. पुन्हा एकदा काळे साहेबाला आपल्या सगळ्यांच्या वतीनं मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.